नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपले बरेचसे शेतकरी बोर घेत आहेत. उन्हाळा दिवस आहे, पाणी लागत नाही शेतकऱ्यांना, काही बोर फेल देखील जातात आणि काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागून ते आपल्याला कळत देखील नाही पाणी लागलंय का नाही, आणि त्याच्यामुळे आपला शेतकरी मोटर टाकत नाही, त्याला उपसा करीत नाही. उपसा नाही केल्यामुळे त्याची शिरा ज्या असतात त्या वाढल्या जात नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला पाणी लागले का नाही हे ते बी समजत नाही. आज मी त्याच्यावरती एका शेतकऱ्याने आपल्याला कमेंटमध्ये विचारलेलं आहे की बाबा मी बोर घेतला आहे, जवळजवळ चारशे साडेचारशे फूट बोर खोल झालेला आहे आणि दुसरं म्हणजे त्यांनी बोर कोरडा गेला आणि नंतर दुसऱ्या दिवशी या शेतकऱ्यांनी बोरमध्ये जाऊन पाहिलं तर शंभर फुटावरती पाणी आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जी हायप्रेसच्या मशनी आहेत, हायप्रेसच्या मशनीला जर आपल्याला एक इंची पाणी लागलं तर याचं काय होतं, याचं संपूर्ण चिखलासारखं लाडान तयार होत असतं आणि एक इंची पाणी हा झरा जो असतो ह्या झऱ्याला जास्त प्रेशरने निघत नाही, त्याच्यामुळे ती आतमध्ये जे चिखलाचं लाडान होतं त्यात ती पाणी गुंडाळलं जातं आणि त्या झरा हा आपला त्या चिखलाने लिपला देखील जाऊ शकतो आणि नंतर मग आजात पाझरून त्याच्यामधनं आपल्याला आपल्या बोरमध्ये आपण मशीन काढल्यानंतर पाणी येतं आणि आपल्याला दिसतं पाणी. मग काय करायचं आपण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस असं लाडान होईल त्यावेळेस आपण बोर कमीत कमी मशीन चालू असतानाच आपण त्याला त्याच्यामध्ये एक बॅलरभर पाणी वतायचं आणि तो बोर हा संपूर्ण धुवून काढायचा आणि धुवून काढला बोर की तुमचा जी सपा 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 जी लिपलेलं असतं होलं ती सगळं धुवून निघत असतात आणि त्याच्यामुळे देखील पुन्हा नंतर आपल्या बोरला चांगल्या पद्धतीचं पाणी येऊ शकतं. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर अशी समस्या आली, बोर कोरडा गेला आणि पाणी आलं आहे तर नक्की तुम्ही मोटर टाका. ज्या वेळेस तुम्ही मोटर टाकता आणि तुमची सुरुवातीला कमी मोटर चालू द्या, पण नक्की तुम्हाला हळूहळू हळू त्याच्या शिरा जशा जशा तुम्ही पाणी काढचाल तसं तसं तुमचं बोरचं पाणी देखील वाढून वाढत राहू शकतं. कारण का हे आमचा अनुभव आहे, कारण स्वतः आम्हाला देखील अशाच प्रकारे समस्या आडव्या आलेल्या आहेत. आम्ही देखील बोर घेतलं आणि काही वेळेस आम्हाला देखील लाडान झालं आणि पाणी कमी पाणी नाही म्हणून आम्ही देखील गृहीत धरलं, पण ज्यावेळेस पाणी काढलं त्यावेळेस बोरची प्रक्रिया, बोरचं पाणी देखील जास्त वाढलं. दिवसांदिवस उपसा जसं करचाल तसं पाणी देखील वाढत असतं. अशा पद्धतीने जर या शेतकऱ्यांनी साडेचारशे फूट बोर घेतलाय, तुम्ही शेतकरी मित्रांनो तुम्ही नक्की त्या बोरला तुम्ही त्यामध्ये मोटर टाका आणि त्याचा उपसा करा. एक इंची चालू द्या, हळूहळू तुमच्या बोरला नक्की पाणी वाढणार आहे. एक इंची जरी आज झरा म्हटलं शेतकरी मित्रांनो, ती जर तुम्ही विहिरीमध्ये साठवण केली, पाषाणाची विहीर असेल तर त्यात जर साठवण केली तर ती एक झरा मोठा कंटिन्यू चालणार आहे. अशा पद्धतीने जरी साडेचारशे फूट बोर घेतला असेल तर त्याच्यामध्ये मोटर टाकून चेक करावी आणि शेतकरी बोर घेत असताना आवर्जून कोरडा बोर गेला तर त्याच्यामध्ये एक बॅलर पाणी ओतून आपला बोर हा संपूर्ण धुवून काढायचा आणि त्यावेळेसच आपल्या बोरला पाणी खरं वाढत असतं. अशा पद्धतीने बोर घेताना शेतकऱ्यांनी माझी कळकळीची विनंती, आज तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये साठ साठ हजार रुपये घालवता, लाख लाख रुपये आपल्या शेतकऱ्यांचं बोरला गेलेले आहेत. आज क्रिशिंग पाईप कितीतरी महाग आहे. अशा पद्धतीने आपण बोर घेताना काळजी करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.